नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. डोळे मिटता सामोरी pandharpur हे साक्षात, मन तृप्तीत भिजून पाहे संतांचे माहेर. पहिली पायरी नाम देवा, दुसरी असे कुंभार, एकनाथ झाले द्वार संगे उभे तुकाराम. जना मुक्ताई बहिणा झाल्या तुळशीच्या माळा, वर कळस झळाळे सोनियाचा घेऊनी दिवा. तर बघा मंडळी, सतरा जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी आणि ही आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते. बघा, जर आपण एक आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला बारा महिने व एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, म्हणून ही आषाढी एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. बघा, प्र बरेचसे असे विठ्ठल भक्त आहेत जे दुरून दुरून चालत पंढरीला विठू माऊलीच्या दर्शनासाठी जातात. पण बघा, आता प्रत्येकालाच एका pandharpur ला जाणं शक्य होतंच असं नाही. मग त्यांनी घरच्या घरी आपण पांडुरंगाची, विठ्ठलाची, विष्णूंची पूजा कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपण कुठल्या कुठल्या सेवा केल्या पाहिजेत, त्याचबरोबर नैवेद्य कुठला दाखवला पाहिजे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात. बघा, ही एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. या एकादशीचं व्रत जर एका एकादशीचं व्रत आपण केलं तर आपल्याला बारा महिने एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, म्हणून ही एकादशी खूप मोठी आणि महत्त्वाची मानली जाते. तर बघा, या एकादशीला आपल्या आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने आपल्या घरीच आपण पूजा करायची आहे. त्यासाठी बघा, आपण कुठलाही सण असो, कुठलाही उत्सव असो, तर आपण या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होत असतो. तसंच आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे आणि आपल्या घरामध्ये बघा, आपण सणाला जशी स्वच्छता करतो अगदी तशीच आपल्याला जाळं जळमटं वगैरे काढून टाकायचे आहेत, घर स्वच्छ करायचं आहे, आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे, दारात छानशी रांगोळी काढायची आहे. बघा, कुठल्याही सणाला आपण या गोष्टी करायलाच पाहिजेत आणि बरेच जण बघा करतात देखील. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा चु म्हणजे चुकवायची नाही आहे, आपल्याला आवर्जून तुळशीची पूजा करायची आहे. पण पण बघा, लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचाही उपवास असतो आणि तो निर्जला उपवास असतो, म्हणून तुळशीला पाणी घालायचं नाही, फक्त पूजन करायचं. लांबूनच हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायचा आणि फुलं वाहायची. पण लक्षात ठेवा, तुपाचा दिवा आपल्याला अवश्य या दिवशी तुळशीच्या समोर आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्या सर्वांच्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असतेच आणि जर नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल तरीही चालेल, त्याची सुद्धा आज आपण पूजा करायची आहे. आणि जर समजा फोटो असेल तर तुम्ही फोटो मांडू शकता किंवा आपले स्वामी महाराजांचा सुद्धा तुम्ही फोटो मांडून त्याच्यासमोर सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. बाळकृष्णाची देखील पूजा करायची आहे. बघा या दिवशी आपल्याला आता पूजा कशी करायची. बघा जर तुमच्याकडे बाळकृष्णाचे मूर्ती असेल तर त्याच्यावर पुरुष सूक्त, स्त्री सूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. अगोदर पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर परत पाण्याने आणि नंतर जर तुमच्याकडे असेल तर पंचामृताने, नसेल तर फक्त पाण्याने सुद्धा तुम्ही श्री सूक्त, पुरुष सूक्त म्हणून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यांच्या मूर्तीवरही आपल्याला अभिषेक करायचा आहे. अगोदर पाण्याने, पंचामृताने, नंतर पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि हाही अभिषेक करत असताना आपल्याला श्री सूक्त, पुरुष सूक्ताचं पठण अवश्य करायचं आहे. आणि त्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आणि आपल्या सर्वात अगोदर गणपती बाप्पाचं पूजन करून घ्यायचं. नंतर एका चौरंगावर आपल्याला पाट ठेवायचा आहे. चौरंगावर पाटावर तुम्ही वस्त्र अंथरवा, त्याच्यावर गणपतीचं पूजन करून घ्या, दिवा धूप दीप लावा. नंतर दे असेल तर पांडुरंगाचा फोटो, मूर्ती त्या त्यावर पूजा करून ठेवा, बाळकृष्णाची मूर्ती ठेवा. देवाला तुम्हाला अष्टगंध बुक्का लावायचा आहे. रुक्मिणी मातेला हळद कुंकू लावा, बाळकृष्णाला देखील अष्टगंध बुक्का लावायचा आहे आणि तुळशीपत्र आवर्जून या दिवशी आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा या दिवशी तुळशीपत्रालाही तितकंच महत्त्व आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा आणि त्याचबरोबर या दिवशी जमेल तेवढं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. बघा या दिवशी दिवसभर आपल्याला देवाच्या समोर एक तुपाचा दिवा, जर शक्य झालं तर जो गावठी तुपाचा दिवा असतो तो तुम्ही तिथे लावून ठेवा, जर नाही शक्य तर तेलाचा तरी दिवा, पण आपल्याला हा दिवा विझू न देता दिवसभर आपल्याला तो तेवत ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, एक सकारात्मक लहरीमुळे आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह होत असतं. म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून एक दिवा आपल्याला दिवसभर आपल्याला एक दिवा या पूजेच्या समोर लावायचा आहे. बघा यथाशक्ती आपल्याला या दिवशी जसं घडेल तसं आपल्याला या दिवशी दान करायचं आहे. बघा असं नाही की खूपच दान केलं पाहिजे असं नाही, शक्य होईल तेवढं करा. एक लाजगिर राजगिऱ्याचा लाडू आपण एखाद्याला चालता फिरता एखाद्या वारकऱ्याला देऊ शकतो, कुणालाही जसं आपल्याला घडेल एक केळी तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं पण या दिवशी काहीतरी आपल्याला दान करायचं आहे. त्याचबरोबर नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये देखील आपल्याला या दिवशी उपवासाचेच पदार्थ दाखवायचे आहे. जसं तुम्ही केळी दाखवू शकता किंवा शेंगदाण्याचे लाडू दाखवू शकता, राजगिऱ्याचे लाडू, फराळाचं आपण जे काही बनवलेलं आहे ते तुम्ही या दिवशी दाखवू शकता. बघा आपल्याला जे जो काही नैवेद्य आपण दाखवणार आहोत तो उपवासाचा दाखवायचा आहे, कारण या दिवशी देवांचाही उपवास असतो. त्यामुळे आपल्याला असा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, कुठलीही सेवा करताना ना तुम्ही किती श्रद्धेने, किती किती भक्तिभावाने, किती प्रेमाने तुम्ही त्या देवाची पूजा करताना त्याला खूप महत्त्व असतं. बघा, तुमच्याकडे काहीही नसलं नसेल वस्तू वगैरे, आपण म्हणतो हे फूल पाहिजे ते फूल पाहिजे, असं काहीही नसलं तरीही चालेल, पण त्यामध्ये तुम्ही सोबतच जशी घडेल तशी सेवा करायची आहे. बघा, आता ही सेवा मी तुम्हाला समोर पाटावर दाखवली आहे. नाही शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही देवघरामध्ये फक्त देवावर अभिषेक अभिषेक करून देवघरामध्येच त्यांची स्थापना करून तिथेच तुम्ही त्यांना अशा प्रकारे त्यांची पूजा देखील करू शकता. फक्त सोबतच आपल्याला नामस्मरण करायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण भक्तिभावाने श्रद्धेने देवाला हाक मारतो ना तर तेव्हा नक्कीच देव तुमच्या हाकेला धावून येत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला जसं घडेल तसं पण दिवसभर आपल्याला विठू नामाचा गजर करायचा आहे आणि नामस्मरण आपल्याला करत राहायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी विष्णू सहस्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे. तुम्ही गीता वाचन करू शकता, हरिपाठ वाचन करू शकता. या दिवशी जसं घडेल तसं तुम्हाला फक्त नामस्मरण करत राहायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती की पूजा कशी, आषाढी एकादशीची पूजा कशी करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय.